परंडा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी भूम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह येथे करण्यात येणार आहे आणि या मतमोजणीची प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू करण्यात आली असून आपण पाहू शकता ही भूम रोड आहे आणि या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया करण्यासाठी प्रशासन सज्ज झालं असून शेकडो वाहनांचा ताफा कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि या ठिकाणी तेवीस तारखेला मतमोजणी करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्याचा ताफा, मतमोजणी कर्मचाऱ्याचा ताफा या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि आपण पाहू शकता की शेकडो वाहने हे कर्मचारी मतमोजणीसाठी सज्ज झालेले. भूमीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह येथे विधानसभा निवडणुकीची मतमोजणी करण्यात येणार आहे. यासाठी प्रशासन सज्ज झाले असून या ठिकाणी पूर्णपणे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. उद्या मतदान आहे, तेवीस तारखेला मतमोजणी आहे. यासाठी प्रशासनाने या ठिकाणी पूर्णपणे तयारी सुरू केलेली आहे. या ठिकाणी अधिकारी कर्मचाऱ्यांचा ताफा पोहोचलेला आपण पाहू शकता. शेकडो वाहनांचा ताफा या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा दाखल झालेला आहे. पूर्णपणे बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे पूर्ण परिसरामध्ये. विधानसभा निवडणुकीचा निकाल याच ठिकाणाहून जाहीर होणार आहे. तरी PUJYA NAGRI NEWSमधून लाईव्ह अपडेट आमच्या प्रेक्षकापर्यंत लाईव्ह अपडेट पोहोचवण्यात येणार आहे. ही भूमीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह आहे आणि या ठिकाणी मतमोजणी करण्यात येणार आहे. यासाठी या ठिकाणी अधिकाऱ्यांनी भेट दिलेली आहे. पूर्णपणे या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि कर्मचारी दाखल झालेले आहेत. मतमोजणीची देखील तयारी सुरू असून या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा ताफा शेकडो वाहना ठिकाणी या ठिकाणी मुक्कामी आहेत आणि या ठिकाणी पूर्णपणे व्यवस्था करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी आपण पाहू शकता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह येथे मतमोजणीचा या ठिकाणी पूर्ण बंदोबस्त करण्यात आलेला आहे. आत्तापासूनच या ठिकाणी अधिकारी कर्मचारी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी पूर्णपणे बंदोबस्त आणि मतमोजणीची तयारी आत सुरू करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी कर्मचाऱ्याचा शेकडो कर्मचाऱ्यांचा ताफा या ठिकाणी दाखल झालेला आहे. मोजणी ज्या ठिकाणी होणार ते मुख्य गेट आहे आणि या गेटवरून मी तुम्हाला दाखवत आहे की या ठिकाणी कर्मचारी दाखल झालेले आहेत आणि पूर्णपणे व्यवस्था अग्निशामक दल या ठिकाणी पूर्णपणे सज्ज झालेले आहे. दिनांक तेवीस रोजी या ठिकाणी मतमोजणी करण्यात येणार आहे. मतमोजणी दिवशी पूर्ण लाईव्ह अपडेट पूज्यनगरी न्यूजमधून आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पूर्ण तयारी केल्याचे दिसून येत आहे. परांडा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी भूमीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह येथे मतमोजणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी होणार आहे आणि यासाठी पूर्ण तयारी करण्यात आलेली, कर्मचारी ताफा या ठिकाणी दाखल झालेला आहे. मतमोजणीच्या दिवशी निकालाचं पूर्ण अपडेट पूज्यनगरी न्यूजवर आपल्याला लाईव्ह पाहता येणार आहे. तोपर्यंत इथंच थांबूया. धन्यवाद.